फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी आज आली आहे शेंगाच्या शेतामध्ये. हे बघा चवळीच्या शेंगा. आहे का? हां, थांबा, मी तुम्हाला शेंगा दाखवणार आहे. हे बघा. हो, थांबा. हे बघा चवळीची शेंग.
आमच्या शेताच्या बाजूलाच ही वाडी आहे काकाची. तर ते काका म्हणाले की आता तुम्ही घरी जाताना या शेंगा घेऊन जा. त्याच्यामुळे आम्ही त्या शेंगाच्या वाडीमध्ये गेलो होतो. आणि पाऊस खूप पडल्यामुळेच जिकडे तिकडे खूप चिखल झालेलं होतं, पाय खूप गळत होते, चालायला खूप अवघड झालं होतं. म्हणून हळूहळू ते शेंगा तोडायचा प्रयत्न करत होती मी. आणि कसं आहे माहीत आहे का, घरी जर भाजीपाल्याची वाडी असली की भाजीपाला ताजा ताजा खायला मिळतो. आणि बाजारातलं कसं बाहेर गावावरून तो भाजीपाला येतो आणि 2-3 दिवसाचा चिमलेला भाजीपाला असतो तो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन प्रोटीन काही नसते. पण घरच्या भाजीपाल्यामध्ये सगळं आपल्याला खायला मिळते. या साईडला चवळीच्या शेंगा आहे आणि ते पिवळ्या कलरचे फुलं दिसत आहे मागच्या साईडला. तिकडे दुधी भोपळा, दुधी म्हणते त्याला, ते आहे. आणि चवळीच्या शेंगा मार्केटला 40 रुपये किलो आहे आणि 15 रुपये पाव असा त्याचा भाव आहे. आणि यांनी शेंगा डायरेक्ट मार्केटलाच टाकतात, चिल्लर काही असं विकत नाही, कारण यांना वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे यांनी मार्केटला सगळा माल देते. त्या साईडला दोडके, दुधी आणि भरपूर काही आहे. भेंडीचं पण शेत आहे मागे. तर कसं त्यांना त्याचं पण त्याची जोपासना करावं लागते, त्याच्यामुळे वेळ बिलकुल त्यांना मिळत नाही. हे ओळखा बघू काय आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा हे काय आहे. मी तर सांगितलंच आहे, पण तुम्ही सांगा.
हे बघा, हा कोवळ्याचा वेल आहे आणि कोवळ्याचं फूल दाखवते मी तुम्हाला. हे बघा, चिखल आहे, पाय खूप फसत आहे, त्याच्यामुळे थोडं हे होत आहे. बघा बघा, हे कोवळ्याचं फूल बघा. हे बघा, याच फुलाला फळं धरते मग ते कोवळे. ते बघा बघा, माझा पाय किती फसलेला आहे. इथं पाणी झालेलं आहे, पाऊस खूप झालेला आहे 2-3 दिवसापासून, त्याच्यामुळे पाय खूप फसत आहे. आणि हे बघा शेंगा, बघा या चवळीच्या शेंगा किती सुंदर अशा शेंगा आहे. मी एका भाजीच्या घेऊन जाणार आहे शेंगा. हे बघा बघा किती सुंदर असं दृश्य आहे हे आणि किती छान असं शेत आहे हे बघा चवळीच्या शेंगाचं. आणि नंतर हे दुधी भोपळा आहे, बघा मी दाखवते तुम्हाला. ते दुधी आपण जे वालाच्या शेंगा खातो ना, वालाच्या शेंगा, त्या वालाच्या शेंगाचा हा वेल आहे. हे बघा, आताच लावलेला आहे, जास्त दिवस झाले नाही याला. हे बघा, हे बघा, फुलं आले आहे. 8-15 दिवसात या शेंगा लागते याला. हे बघा, हे बघा, तिकडे आहे. हे खाण्यापुरतीच लावले आहे घरच्यासाठी, ते जास्त नाही. ते बघा, हे बघा त्याचं फूल, वालाच्या वेलाचं. हा दुधीचा वेल आहे तो. हे बघा, तिथे मी जात नाही दुधीच्या वेलाजवळ, कारण तिथे आहे ना जायला खूप त्रास आहे. कारण तो कसं माझा पाय फसत आहे आणि इथे खूप बांधून आहे, हे सगळं सोडावं लागते जायसाठी, त्याच्यामुळे मी तिकडे जात नाही. हे बघा, आणि नंतर नेक्स्ट एक व्हिडिओ काढणार आहे मी, तेव्हा तुम्हाला दाखवणार आहे ते दुधी भोपळ्याचा वेल. आणि फळं पण ते छोटे छोटे लागलेले आहे, आता फुलावर आहे, जास्त फळं नाही लागलेले आहेत.
ज्या शेतात भाजीपाला असतो त्याला वाडी असं म्हणतात, पण आता मी शेत असंच म्हटलं, मला लक्षात नव्हतं.
आणि या शेंगा किती छान अशा या शेंगा आहे छोट्या छोट्या. हे बघा, हे बघा, दोडक्याच्या शेतामध्ये आली आहे. हे बघा दोडका, हे बघा किती सुंदर असा दोडका आहे. बघा छोटासा दोडका, हा मोठा झालेला आहे आता, पण याच्यापेक्षाही मोठा होतो. बघा कसं आहे शेत, कसं आहे मला सांगा. दोडक्याचं शेत, दोडके आहे, चवळीच्या शेंगा आहे. बघा आता मी एका भाजीच्या तिकडून तोडणार आहे. बघा किती सुंदर असे दोडके लागलेले आहे. बघा, हे बघा, हे बघा दोडका, दोडका लागलेला आहे. इथं हे फुलावर आहे. हे बघा, याच फुलाला दोडके लागतात. हे बघा, फुलं पकडले आहे. हे बघा, पाय गांडणात किती फसले आहे बघा. हे बघा, माझ्या बुटाची अवस्था काय झाली आहे. हे बघा, पायामध्ये पाय किती फसले आहे, मारावं लागते. इथे बघा, अळ्याने पूर्ण वेल अळ्याने खाल्लेला आहे. इथे फवारणी 15 दिवसानंतर इथे अजून वालाची शेंगा, कोवळे भरपूर काही यायला आहे पाहण्यालायक, तुम्हाला मी दाखवणारच आहे. हे बघा, बघा आता फुलावर आहे, तरी मी ते 2-3 दाखवले आहे. हे बघा परत हे, मग बाकी छोटे छोटे आहे.
हे बघा, हे काय आहे? हे आहे कुक्कुटपालन. यांचं शेतातच कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. आणि हे काका शेती प्लस कुक्कुटपालन दोन्हीही सांभाळतात. आणि इकडल्या साईडनी कापसाचं शेत आहे बघा. आणि संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन करा. तोपर्यंत बाय बाय.